नमस्कार. saptahik Rashibhavishy 12 August ते 18 ऑगस्ट या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. मी अपेक्षा करतो की तुम्ही माझे महिन्याचे Rashibhavishy, ऑगस्ट महिन्याचे Rashibhavishy जे मी मागच्या रविवारी प्रदर्शित केले होते ते तुम्ही तो भाग तुम्ही अवश्य बघितला असावा. तो एक तुम्हाला मार्गदर्शन म्हणून ऑगस्ट महिना तुमचा कसा जाईल ते राशीनुसार मी त्यामध्ये वर्णन केले होते आणि त्याचा तुम्ही फायदा घेतला असावा असा मी अशी अपेक्षा करतो. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. 12 August 2024 ते 18 August 2024 Mesh ते Meen राशी काय दर्शवते ते आपण आता एक एक राशीमधून जाऊन बघूया. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. हे एक मार्गदर्शन आहे आणि या मार्गदर्शनाचा वापर करून आपण आपलं दैनंदिन जीवन सुखमय करू शकतो. आपला आठवडा सुखमय व्यतीत होऊ शकतो. Mesh राशी. Mesh ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास. Mesh राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशीस्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव आणि तसेच खाली दिलेली चरणाक्षरे Mesh राशीत येतात. <clears throat> Mesh राशीचे पुढील सप्ताहाचे Rashibhavishy काय दर्शवते ते आता आपण बघूया. Mesh राशीतील जातकांसाठी योग्य वेळेनुसार औषध उपचार करण्याची आवश्यकता असेल. असे करण्याने तुम्ही आरोग्याने जोडलेले बरेच लाभदायक परिणाम प्राप्त करू शकाल. या सप्ताहात कोणालाही पैसे उधार देऊ नये, अन्यथा तुम्हाला तो पैसा परत न मिळण्याची शक्यता आहे. शक्यता आहे की या सप्ताहात तुम्ही काही घरगुती खरेदी करण्यासाठी बाहेर जाऊ शकतात, परंतु तुम्ही गरजेच्या नसलेल्या गोष्टींवर अधिक खर्च करून स्वतःसाठी बऱ्याच आर्थिक समस्या उत्पन्न करू शकतात. या सप्ताहात तुम्हाला हे समजण्याची खूप आवश्यकता आहे की जर तुम्ही आपल्या मेहनतीचे पूर्ण मिळवण्याची इच्छा ठेवता तर आपल्या मनाला सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण हा सप्ताह तुमच्या करिअरसाठी सामान्यपेक्षा अधिक महत्त्वाचा असणार आहे, ज्याच्या परिणामस्वरूप यावेळी तुम्हाला काही नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. ग्रहांची शुभ स्थिती तुमच्यासाठी या सप्ताहात खूप भाग्यशाली राहणार आहे. यासोबतच जर तुम्ही उच्च शिक्षणाच्या क्षेत्राने जोडलेले आहे तर तुमच्यासाठी सप्ताहाचा मध्य आणि अंतिम भाग खूप शुभ सिद्ध होईल, कारण यावेळी तुम्हाला प्रत्येक विषयाला योग्य समजण्यात काही कठीण समस्या येणार नाही.
पुढील राशी Vrushabh. Vrushabh ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास आहे. जन्मकुंडलीत 2 आकड्याने Vrushabh राशीला दर्शवितात. Vrushabh ही रास चंद्राची आहे. Vrushabh राशीवर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवितात व खाली दिल्याप्रमाणे या राशीचे चरणाक्षरे आहेत. चला तर आता आपण पुढील सप्ताहाचे Vrushabh राशीचे भविष्य काय दर्शवते हे बघूया. उत्तम आरोग्य जीवनच एक उत्तम आणि यशस्वी जीवनाचे रहस्य आहे. म्हणून या गोष्टीला लक्षात घेऊन स्वतःला निरोगी ठेवण्याचे प्रयत्न करा. या सप्ताहात कुणालाही पैसे उधारीवर देऊ नका आणि कुणाकडूनही घेऊ नका. ही वेळ तुम्हाला धनलाभ होण्याची प्रबळ शक्यता दर्शवत आहे. यामुळे तुम्ही आपल्या जाणकार लोकांना उधारीवर धन देण्याची मन बनवू शकतात, म्हणून तुम्हाला सतर्क राहण्याचा हा इशारा देण्यात आला आहे. या आठवड्यात कौटुंबिक समस्या संबंधीचा आपला स्वार्थी निर्णय कौटुंबिक सदस्यांना आपल्या विरोधात आणू शकतो. म्हणूनच तुमच्यासाठी अधिक चांगले होईल की कुटुंबाशी संबंधित कोणताही निर्णय घेताना घरातील सदस्यांशी संवाद करा आणि त्यांच्या विचारांनाही महत्त्व द्या. करिअरमध्ये प्रगती होण्याकरिता चुकीच्या मार्गाचा वापर करू नका, अन्यथा भविष्यात तुम्हाला त्रास होऊ शकतो. विद्यार्थ्यांना या सप्ताहात अशा प्रत्येक गोष्टींमध्ये स्वतःला संलिप्त करण्यापासून लांब ठेवायला लागेल. यामुळे त्यांच्या प्रतिमेसोबत त्यांच्या शैक्षणिक जीवनावरही नकारात्मक प्रभाव पडू शकतो. पुढची राशी Mithun. ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोडतारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्य यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती व खाली दिल्याप्रमाणे ही चरणाक्षरे आहेत. Mithun राशीतील जातकांसाठी या सप्ताहात तुमचे आरोग्य उत्तम राहण्याने तुमच्या आत्मबलमध्ये वाढ होईल. तुमच्या उत्तम आरोग्याच्या कारणाने तुम्ही आपल्यासोबत आपल्या घरच्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्याल. अशात तुम्ही नियमित रूपात उत्तम खानपान ठेवाल, तसेच अधिक थंड वस्तू खाणे टाळण्याची आवश्यकता असेल. हा सप्ताहात तसा तर आर्थिक पक्षाच्या बाबतीत उत्तम राहणार आहे. तुमच्यासाठी गरजेचे असेल की खूप विचार करूनच कुठलीही गुंतवणूक करण्याकडे पाऊल उचला. यामुळे तुमच्या ही मानसिक तणावात वाढ सोबतच तुम्हाला काहीशी बेचैन वाटेल. या सप्ताहात ते जातक जे कौटुंबिक व्यापाराने जोडले आहेत त्यांना आपल्या घरातील मोठ्यांचे सहयोग मिळण्यापेक्षा उत्तम करण्यात मदत मिळेल. यामुळे तुम्ही बऱ्याच नवीन ग्राहक व स्रोत स्थापित करण्यात यशस्वी राहाल. तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांना शिक्षणात या सप्ताहात काही समस्यांचा सामना करावा लागणार नाही. खास करून विद्यार्थ्यांसाठी हे वेळ विशेष उत्तम दिसत आहे, कारण बऱ्याच ग्रहांची संक्रमणीय स्थिती विद्यार्थ्यांच्या जीवनात अनुकूलता घेऊन येणार आहे. पुढील राशी Kark.
Kark हे राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. 90 ते 120 डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे 22 जून ते 22 जुलै दरम्यान या क्षेत्रात भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे व्यक्तिमत्व Kark राशीतील लोकांमध्ये आढळतं आणि खाली दिल्याप्रमाणे ही येणारी चरणाक्षरे Kark राशीत आहेत. पुढील सप्ताहाचे Kark राशी भविष्य. Kark राशीतील जातकांसाठी या सप्ताहाचे तुमचे मन आपल्या मित्र आणि जवळच्या लोकांसोबत काही सुंदर यात्रेत जाण्याचे ठरू शकते, परंतु तुम्हाला यावेळी कुठल्याही यात्रेवर अधिक खाणे टाळले पाहिजे, अन्यथा त्या तब्येतीचे त्रास होऊ शकतात. तसेच या काळात तुम्हाला तुमचे पैसे सुरक्षित राहण्याची काळजी घ्यावी लागेल. सावधान राहणे आवश्यक आहे. या काळात तुमच्या विचारांना आणि सल्ल्यांनाही घरात मोठ्यांच्या द्वारे गरजेचे महत्त्व प्राप्त होईल. यामुळे तुमचे मनोबल वाढेल. सोबतच कौटुंबिक वातावरणात अनुकूलता राहील. जर तुम्हाला कार्यक्षेत्रात आधीचे काही कार्य पूर्ण करण्यात काही बाधा येत असेल तर या सप्ताहात तुम्ही त्याला आपल्या समजणे चांगल्या प्रकारे दूर करून यशस्वीरित्या पूर्ण करू शकतात. यामुळे तुम्हाला आपल्या अधिकाऱ्यांचे कौतुक तर मिळेलच, सोबतच तुम्ही दुसऱ्यांमध्ये एक उत्तम उदाहरण देऊन त्यांना प्रभावितही करू शकाल. या राशीतील ते जातक जे हार्डवेअर आणि इलेक्ट्रॉनिक्स कंपनी सचिव, कायदा, सामाजिक सेवा क्षेत्राचा अभ्यास करत आहे, त्यांना या सप्ताहात आपल्या शिक्षणाच्या प्रती आपले काही अतिरिक्त धन खर्च करावे लागेल. तथापि या काळात आपल्या मनात या गोष्टीला घेऊन काही समस्या उत्पन्न होऊ शकतात की तुम्ही घरातील व्यक्तीकडून अचानक धन मागणे कसे करू शकतात. पुढील राशी सिंह. लिओ हे प्राचीनात्मक मान्यताप्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पार्शियन लोक लिओ, सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क, आर्टान, सिरियन, आर्यो, ज्यू, आर्य, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा, उदार असे व्यक्तिमत्व सिंह राशीतील लोकांमध्ये दिसून येते. आणि खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. सिंह राशीतील जातकांसाठी अधिक मसालेदार भोजन करणे टाळा आणि आपले जेवण चुकूनही टाळू नका. सोबतच म्हणजे वेळेवारी जेवण करावे असा अर्थ होतो. सोबतच जितके शक्य असेल अधूनमधून फळांचे सेवन करत राहा. या काळात तुम्हाला बऱ्याच ठिकाणी अचानक धनप्राप्ती होण्याचे योग बनत आहेत, परंतु तुम्हाला यावेळी धनाचा वापर करण्याच्या आधी चांगल्या प्रकारे स्वतःला प्रत्येक स्थितीसाठी तयार करण्याची आवश्यकता असेल. घरात काही बदलामुळे आत्मीय जणांपासून तुमचा या सप्ताहात वाद होऊ शकतो, ते तुम्ही टाळावे. कार्यक्षेत्र आणि निजी जीवनाला वेगवेगळे ठेवून चालणेच या सप्ताहात तुमच्यासाठी उत्तम राहील, कारण शक्यता आहे की निजी जीवनाच्या कारणाने तुम्ही आपल्या करिअरला घेऊन काही निष्काळजी होऊ शकतात. यामुळे तुम्हाला आपल्या विकासात समस्यांना सामना करावा लागू शकतो. विद्यार्थ्यांना या सप्ताहात उत्तम प्रदर्शन करण्याची आवश्यकता आहे, अन्यथा शिक्षक तुमच्यावर रागावतील. या कारणाने तुमचा पूर्ण सप्ताह निराश जाण्याची शक्यता अधिक राहील. म्हणून आपल्यासाठी उत्तम हेच असेल की आपले उत्तम प्रदर्शन देण्यासाठी सुरुवातीपासून आपली मेहनत कायम ठेवावी. पुढील सप्ताहाचे Kanya राशी भविष्य काय दर्शवते बघूया. Kanya रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यवहारिक ज्ञान असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळून येते. या राशीत येणारी खालील चरणाक्षरे आहेत. पुढील सप्ताहाचे Kanya राशी भविष्य. राशीतील जातकांसाठी आरोग्य चांगले राहील. अतः त्यांना विशेष रूपात स्वतःला मानसिक आणि शारीरिक तणावापासून दूर राहून त्या ताजे फळ आणि पालेभाज्यांचा खाण्याचा सल्ला दिला जातो. तुमचे व्हॅल्युएबल्स पैसे, वॉलेट जपून ठेवावे. या आठवड्यात आपल्या कुटुंबातील मुले चुकीचे वागतील, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करणे यावेळी तुमच्यासाठी चांगले आहे. या आठवड्यात कोणत्याही प्रकारच्या भागीदारी व्यवसायात काम करणाऱ्या व्यापाऱ्यांना त्यांच्या भागीदारांसोबत काम करताना कौशल्य आणि चतुरता दर्शविणे आवश्यक आहे, अन्यथा ते आपल्या एखाद्या मार्गाने फसवू शकतात. तुमच्या राशीनुसार स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी आठवडा खूप कठीण जाईल. यावेळी आपल्या कोणत्याही विषय समजून घेण्यात काही समस्या असल्यास आपण आपल्या मोठ्या भावंड किंवा शिक्षकांची मदत घेऊ शकतात. उपाय: नियमित ओम नमो भगवते वासुदेवाचा 41 वेळा जप करा. पुन्हा सांगतो, उपाय: नियमित ओम नमो भगवते वासुदेवाय या जपाचा 41 वेळा जप करा. पुढील राशी तुळा. यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तुळ रास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवतात. ही वायू तत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळून येते व खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. पुढील सप्ताहाचे तूळ राशी भविष्य काय दर्शवते ते आता आपण बघूया. या राशीतील ती म्हातारी व्यक्ती जे मागील वयात गुडघेदुखीच्या समस्या किंवा कंबरदुखीने चिंतित होत्या, त्यांना या सप्ताहात योग्य खानपानाच्या स्वरूपात आरोग्याची प्राप्ती होण्याचे योग बनत आहेत. या आठवड्यात तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी बऱ्याच नवीन आणि आकर्षक संधी मिळतील. त्या योजनांचा सखोल अभ्यास केल्यानंतरच आपण आपल्या पैशाची गुंतवणूक करावी. याद्वारे आपण स्वतःच विविध प्रकारच्या जोखमीपासून संरक्षण करण्यास सक्षम असाल. या आठवड्यात आपल्या जीवनात वेगवेगळ्या क्षेत्रात होणारे चढ उतार आपल्या स्वभावात थोडा चिडचिडेपणा आणतील. करिअरमध्ये पदोन्नती करण्याच्या बऱ्याच शुभ संधी मिळण्याचे योग बनतील. या कारणाने पूर्वी जी स्थिती खराब झालेली होती ते पुन्हा या काळात पटरीवर येईल.
व्यापाराकरिता देखील हीच स्थिती दर्शविते. तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांसाठी हे वेळ सर्वात अधिक अनुकूल दिसत आहे, कारण यावेळी तुम्ही स्वतःला शिक्षणाच्या प्रती थोडे सतर्क राहूनही अनुकूल फळ प्राप्त करू शकाल. पुढील राशी Vrushchik. ही राशी चक्रातील आठवी रास. या राशीचे चिन्ह विंचू. या राशीचा स्वामी मंगळ आहे. लोकांच्या चुका आणि वाईट गोष्टी लक्षात ठेवणे आणि योग्य वेळ आल्यावर उत्तरही देणे अशी यांची स्वभाव आढळून येतात. यांची वाणी कटू आणि क्रोध जास्त असतो, परंतु मन साफ असते. इतरांमध्ये दोष शोधण्याची सवय असते. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृतीप्रेमी असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळते व खालील दिल्याप्रमाणे ही चरणाक्षरे आहेत. Vrushchik राशी या आठवड्यात काही कारणास्तव आपल्याला अचानक यात्रेला जावे लागण्याचे योग दिसत आहेत. अशा परिस्थितीत शक्य असल्यास हा प्रवास नंतरसाठी पुढे ढकलणे आपल्यासाठी चांगले होईल. शक्यता आहे की ही वेळ तुमच्या आयुष्यात वेतन वृद्धीचे बरेच योग घेऊन येईल. या कारणाने जर तुम्ही जीवनात अप्रत्यक्षित रूपात खर्चात वृद्धीही होईल तरीही याचा प्रभाव तुमच्या आर्थिक स्थितीवर पडणार नाही. तथापि तुम्ही स्वतःला आर्थिक स्वरूपात आणि अधिक मजबूत करण्यासाठी आपल्या धनाचे विनाकारण खर्चांवर नियंत्रण ठेवून त्यांच्या संचयाकडे आपल्या प्रयत्नांना गती देऊ शकते. जर तुम्ही कौटुंबिक व्यवसाय करता तर त्यात तुम्हाला या सप्ताहात मनासारखे परिणाम मिळू शकतात. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आताच जर आपल्या कुटुंबासोबत मिळून काही व्यवसाय सुरू केला आहे तर तुम्ही एकाच वेळी गुंतवणूक करण्यापासून बचाव केला पाहिजे आणि हळूहळू करून योग्य विचार करूनच गुंतवणूक करण्याची आवश्यकता असेल, कारण यामुळे तुम्हाला आपल्या घरातील लोकांसोबत आपले संबंध उत्तम करून आणि त्यांच्या मदतीने योग्य निर्णय घेण्यात यश मिळू शकेल. या सप्ताहात ऑफिसमध्ये स्नेह आणि सकारात्मक वातावरण कायम राहील. या आठवड्यात उच्च शिक्षण मिळवण्यासाठी उच्च मान्यताप्राप्त संस्थेत प्रवेश घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्या जातकांसाठी मेहनत यशस्वी होईल, कारण योग बनताना दिसत आहे की काही चांगली बातमी प्राप्त होईल, म्हणून प्रयत्न करा आणि कठोर परिश्रम सोडू नका. नियमित हनुमान चालिसाचा पाठ करावा, हा अतिशय उपयुक्त असा उपाय आहे. Vrushchik राशीच्या लोकांनी नियमित हनुमान चालिसाचा पाठ करावा. पुढील राशी Dhanu, ज्याचे इंग्रजीत नाव सॅजिटेरियस, अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग धड घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या सेंटरच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य तर्क, लक्ष प्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे असे गुणधर्म धनुराशीतील लोकांमध्ये आढळून येते. या राशीत येणारी चरणाक्षरे खालीलप्रमाणे आहे. तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने वेळ विशेष उत्तम राहण्याची शक्यता दिसत आहे. या आठवड्यात आपणास धनहानी होण्याची शक्यता आहे, म्हणून प्रत्येक प्रकारच्या लेनदेन व्यवहारात संबंधित प्रकरणात स्वतःला जास्तीत जास्त सतर्क ठेवा, कारण केवळ असे केल्याने आपण आपल्या प्रतिकूल परिस्थितीस आपल्या बाजूने करू शकता. या सप्ताहात कार्यक्षेत्रात कामाची अधिकता तुम्हाला कौटुंबिक सुखापासून वंचित करू शकते. जे लोक भागीदारीमध्ये व्यापार करत आहेत त्यांना सल्ला दिला जातो की या काळात काही चुकीच्या गोष्टींना स्पष्ट ठेवण्यात किंवा बाहेरच्या निघण्याची रणनीतीची योजना बनवण्याची आवश्यकता असू शकते, कारण हा सप्ताह भागीदारींसाठी तेव्हाच अधिक फलदायी सिद्ध होईल जेव्हा तुम्ही स्वतः व्यापाराच्या विस्तारासाठी प्रयत्न करताना दिसाल. शिक्षणाच्या क्षेत्रात तुमच्या राशीतील जातकांना भरपूर यश मिळेल. तुम्हाला या वर्षभर आपल्या मेहनतीचे फळ मिळेल, कारण ग्रहांची कृपा तुम्हाला आपल्या स्पर्धा परीक्षेत यश देईल. यामुळे तुम्हाला या पूर्ण सप्ताहात उत्तम परिणाम मिळताना दिसतील. गुरुवारी वृद्ध ब्राह्मणांना भोजन दान करा. उपाय: गुरुवारी वृद्ध ब्राह्मणांना भोजन दान करा. पुढील राशी Makar. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य 22 डिसेंबर ते 19 जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. Vrushabh आणि Kanya यांच्या बरोबरीने Makar ही तीन पृथ्वी चिन्हांपैकी एक राशी आहे. Makar राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह Kark आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर, परिश्रमी असे व्यक्तिमत्व Makar राशीतील लोकांमध्ये आढळून येते व तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. पुढील सप्ताहाचे Makar राशी भविष्य काय दर्शवितं? या सप्ताहात तुम्ही आपल्या उत्तम आरोग्याच्या कारणाने त्या लोकांना चुकीचे सिद्ध कराल जे विचार करत होते की तुम्ही नवीन शिक्षण शिकण्यासाठी बरेच इच्छुक झालेले आहे, कारण तुमच्यामध्ये उत्साह आणि जोश यावेळी भरपूर प्रमाणात असेल. या कारणाने तुम्ही आपल्या तेज आणि सक्रिय विचारांनी काहीही सहज शिकण्यात सक्षम असाल. तुम्ही त्या सर्व योजनेमध्ये गुंतवणूक करण्याच्या आधी 2 वेळा विचार करण्याची आवश्यकता असेल. या सप्ताहात ऑफिसमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या स्थितीला समजून दुसऱ्यांसोबत व्यवहार करणे योग्य राहील. अशात लक्षात ठेवा की जर तुमचे बोलणे गरजेचे नाही तर तुमचे गप्प राहणे हे तुमच्यासाठी उत्तम असेल, कारण अशी स्थिती उत्तम होऊ शकते जिथे तुम्ही काही गोष्टी जबरदस्तीने बोलाल. यामुळे तुम्ही स्वतःला काही समस्येत टाकू शकतात. या राशीत विद्यार्थ्यांना या सप्ताहात आपल्या अभ्यासात वेगवेगळ्या आपल्या सुखसुविधांच्या पूर्ती हेतू आपला पूर्ण वेळ व्यतीत करू शकतात. तथापि जेव्हा तुम्हाला याच्या नकारात्मक परिणामांचा अनुभव होईल तेव्हा खूप वेळ होऊन गेलेला असेल.
तर असे Makar राशीचे भविष्य दर्शविते. आता आपण Kumbha राशी बघूया. या राशीमध्ये धनिष्ठ नक्षत्राचा दुसरा चरण आणि शततारका हे संपूर्ण नक्षत्र आणि पूर्व भाद्रपदा नक्षत्राचे पहिले 3 चरण येतात. स्वभाव या व्यक्ती बुद्धी प्रामाण्यवादी असतात असे फलज्योतिषात सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रीय मतानुसार ही बौद्धिक तत्वाची रास आहे. त्यांना प्रिय बोललेले आवडते आणि अप्रिय बोलणे सहन होत नाही. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय असे गुणधर्म Kumbha राशीतील लोकांमध्ये आढळते व तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. Kumbha राशी. Kumbha राशीतील जातकांसाठी तुम्हाला आपल्या घरातील कोणी व्यक्तीच्या आरोग्यात सुधार पाहून स्वतःलाही मानसिक तणावापासून मुक्ती मिळू शकेल. अशाच स्वतःला उत्तम ठेवण्यासाठी जितके शक्य असेल त्यांची काळजी घ्या आणि त्यांच्यासोबत भेटून नियमित योगाभ्यास करा. या सप्ताहात तुम्हाला भूमी, रिअल इस्टेट किंवा सांस्कृतिक परियोजनांवर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे, कारण ह्यावेळी या योजनांमध्ये गुंतवणुकींसाठी उत्तम संयोग बनत आहे. अशा त्या संधींना आपल्या हातातून न जाता त्यांचा उत्तम लाभ घ्या. या आठवड्यात शक्य आहे की आपण इतके घाईत असाल की आपले काम पूर्ण आहे हे विसरून जाल. यासाठी प्रत्येक दस्तऐवज पुन्हा तपासणे चांगले, घाई करणे योग्य नाही. शिक्षणाच्या क्षेत्रात या सप्ताहात तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांना त्या परीक्षेत उत्तम परिणाम मिळतील आणि ज्याची प्रतीक्षा ते मागील बऱ्याच वेळेपासून करत होते, कारण सुरुवातीमध्ये अधिकतर विद्यार्थ्यांचे मन शिक्षणात लागेल आणि त्या कारणाने त्यांना यश मिळेल. तर अतिशय चांगला असा हा काळ Kumbha राशीच्या विद्यार्थ्यांकरिता दर्शवितो आहे. पुढील राशी Meen. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत. Meen राशी 12व्या भागात येते म्हणून ही राशी 12 या आकड्याने दर्शवितात. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळून येते. तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या सप्ताहात आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या जवळचे किंवा मित्र तुम्हाला अचानक काही पार्टीमध्ये घेऊन जाऊ शकतात, जिथे तुम्हाला गरजेपेक्षा अधिक मज्जा करण्याच्या भानगडी आरोग्य बिघडवून घ्याल. आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. या सप्ताहात वाहन चालवणाऱ्या जातकांना या सप्ताहात वाहन चालवण्याच्या वेळी अधिक सावध राहण्याची आवश्यकता असेल. ट्रॅफिक नियमांचे पालन करा. तुमच्या आईचे आरोग्य या सप्ताहात खूप चांगले राहील, यामुळे तुम्ही बऱ्याच चिंतेपासून मुक्त व्हाल. यासोबतच या सप्ताहात तुमच्या वडिलांनाही कार्यक्षेत्रात उन्नती करण्याची संधी मिळेल. अशात घर कुटुंबात या सकारात्मक स्थितीचा उत्तम प्रभाव घरातील वातावरणात आनंद आणण्यात मदत करेल. या सप्ताहात विद्यार्थ्याच्या अनुसंधान क्षेत्रातही पुढे पाऊल टाकण्याची आवश्यकता असेल. अशा सुरुवातीपासून मी अध्ययन सामग्री जोडू शकतात अथवा यानंतर घाई गर्दीत तुम्ही बऱ्याच गोष्टी विसरू शकतात. तुमच्यासाठी एक चांगला उपाय, नियमित ओम बृहस्पते नमःचा 21 वेळा जप करा. I repeat again, उपाय नियमित ओम बृहस्पते नमःचा 21 वेळा जप करा.
एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. तुमचा हा आठवडा ईश्वर कृपेने चांगला जावो. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.